ॲक्च्युली विषय कसं आहे माहिती आहे का? विनायक माझी स्टाईल, पूर्ण विनायक माझी स्टाईल मारते. आणि काय, आम्ही आलोत खायला इथे, व्हेज चायनीज खाणार आहेत आम्ही. आता टाइमपास खातोय तिकडे.
सो हे गाईज, माझी दीदीचं चॅनलसुद्धा आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिले, तुम्ही त्याला देखील सबस्क्राईब करा.
So hey guys, welcome back to our new blog. So आज आहे 1 जानेवारी आणि आम्ही चाललोय मंदिरामध्ये, बिर्ला मंदिर शहाडचं. आणि माझ्यासोबत कोण कोण आहे बघा, आर्या, खुशी आणि नंदिनी. तुम्ही हिला पहिल्यांदा बघितलं असेल ह्या चेहऱ्याला, ते आपल्या ब्लॉगमध्ये नवीन आहे. या दोघी जुन्याच आहेत, येलो ड्रेस आणि नंदिनी तुम्हाला माहितीच आहे. आता आम्ही चाललो आहे, त्याच्या रिक्षामध्ये आहे. आम्ही डायरेक्ट रिक्षा केले जायला. आता तिथे लागले सिग्नल, आता अजून टाईम लागेल. पहिले तर आम्हाला लेट झालं यायला आणि आता बघू कधी पोहोचतो. आता आम्ही चाललोय आतमध्ये.
ते सोबत फोटो काढून घ्या.
हा, द्या फोन, माझा फोन द्या आता.
एक असा वरती घेऊन असा काढू.
आता आम्ही चाललोय दर्शन करायला.
अरे बॅक साईड नंतर फोटो काढू थांब यांचे साईड.
सो हाय गाईज, आता आम्ही दर्शन वगैरे केलेत आणि इकडे बसलोय असे सगळेजण. इकडनं थांबा, दाखवतो यांना पण. ही जो लक्ष एकीकडे कुठे बघतीये ही, जिची तिलाच माहिती आहे.
प्रसन्न वेगळ्याच ह्याच्यात.
हां, आता इकडे बसलोय, तितकं इतकं मस्त आहे ना, खाली इतकं गरम होतंय आणि इकडे मंदिरामध्ये खूप थंड आहे. तुम्ही पण एकदा या इकडे, खूप मस्त आहे हा मंदिर. गाईज, तुम्हाला आमची श्रेया माहितीच असेल, तीच ऍक्टिंग करते बघा आर्या.
थांब थांब जराशी.
अरे यार बोल ना.
हा अगं तुला समजत नाही का ब्रो, असं करायचं असतं.
ॲक्च्युली विषय कसं आहे माहिती आहे का? विनायक माझी स्टाईल, पूर्ण विनायक माझी स्टाईल मारते आणि पूर्ण इंग्लिश झाडेल पहिली गोष्ट तर. आणि नुसता अच्छा अच्छा ठीक आहे. ॲक्च्युली ब्रो ऐक ना प्लीज, अरे असं नाही का माझं असं असतंच तिचं.
अरे ब्रो, असं वागायचं असतं, तसं नसतं वागायचं.
हा श्रेया सॉरी बट तू अशी करता मग तुझ्या आठवण आली म्हणून मी तो ब्लॉगमध्ये टाकणार. श्रेयाला आम्ही केलाय व्हिडिओ कॉल, आता ही आली आहे.
बघा, इकडे खूप जण बसलेत पण आणि खूप मस्त आहे इकडे. तुम्ही पण एकदा या, इतकं तुमचं मन प्रसन्न होईल ना. तिचं पण झालंय. दोघे चाललोय आता काहीतरी खायला इकडनं. जी यार, काय बी बनवते ही. आता आम्ही इकडनं चाललोय, काहीतरी खाऊ मगच घरी जाऊ. काहीतरी खाल्ल्याशिवाय असं घरी जाता येणार नाहीये आणि आम्ही जाणार सुद्धा नाहीये. आमच्यासोबत कंटिन्यू ब्लॉगमध्ये राहा. तो काय, तर आम्ही चाललोय काहीतरी खायला. सगळे बसलोय रिक्षामध्ये, चार चार कशा बसे बसलोय. पुढे बसता येणार नाही म्हणून मागे बसलो, ॲडजस्ट करून थोडासा. आता आम्ही तुम्हाला भेटू खायला गेल्यावर तिकडे लोकेशनवर. काय, आम्ही आलोत खायला इथे. व्हेज चायनीज खाणार आहेत आम्ही. आता टाइमपास खातोय तिकडे. बघा बघा, आम्ही खातोय आता व्हेज. हे आम्ही व्हेजच खाणार आहेत. सो गाईज, आता आम्ही चाललोय घरी आणि आम्ही चालत चाललोय आता. नंदिनी आणि आर्या गेल्या रिक्षाने.
रिक्षाने गेल्या because त्या त्या साईडला राहतात, आम्ही ह्या साईडला जातो.
आम्ही चालत.
आम्ही दोघी, आम्ही चौघी जणी वेगवेगळ्या साईडला राहतो.
आम्ही दोघी इकडे राहतो आणि त्या दोघी त्या साईडला राहतात. त्या गेल्या रिक्षाने. आम्ही ना खूप खाल्ले आणि वरून थम्सअप वगैरे पिल्यानं खूप पोट जाम झालं. मी बोललो की आता एवढं चालतोय तर डायजेस्ट पण करायला पाहिजे, पण चालत चाललो आम्ही घरी. कसं आहे, चालत चाललं, पाय दुखतायत खूप.
नाही, माझे नाही दुखत आहे.
माझे दुखताय कारण मी हिल्स घातली आहे आणि ना एवढं खाल्लंय ना तर पोटा पण दुखतंय. आता काही चालतो बसलो नाही आम्ही, डायरेक्ट हॉटेलमधनं निघलो, तिथे चालत आलो आम्ही. म्हणजे शिवाजी चौकपासून ना, शिवाजी चौकपासून आम्ही घरी चाललो आमच्या चालत ते पण.
उशीर झालाय म्हणून पप्पांचा पण कॉल येतो.
हा, कॉल पण चालू झालाय. चाललोय घरी, लेट पण झाले. आता 6 वाजून गेलेत घरी जायला. सकाळी निघालेलो आम्ही 12 वाजता. आता हळूहळू जाऊ. काय, खुशी चालली आता तिच्या घरी त्या साईडला आणि मी चालले ह्या साईडला. आता मी इकडनं जाईल आणि खुशी इकडनं. बाय.